राजा हो, नमस्कार. All the rate Govindpuri ब्याण्णव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मी आज आपल्यासमोर बैलपोळा हा सण का साजरा केला जातो याविषयी थोडक्यात माहिती देणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे, बैलपोळा म्हटलं की शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाचा उत्सव आहे. म्हणून शेतकरी राजा बैलांना एक किंवा दोन दिवस अगोदर स्वच्छ धुवून खांदामळणी करून झाल्यावर त्यांना कसलंही कामाला जुपत नाही. बैलपोळा हा भारतीय संस्कृतीत सामान्य असलेल्या अनेक सणापैकी हा एक सण आहे. म्हणून शेतकरी हा सण आपल्या शेतात राब राब राबणाऱ्या, नांगर ओढणाऱ्या बैलांच्या सन्मानार्थ हा सण साजरा करतात, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात पिके लावता येतात आणि लागवड कापणीसाठी जमीन तयार करता येते. बैलपोळ्याचे महत्त्व तुम्हाला तर माहिती आहे. बैल हे शेतकऱ्यांसाठी शेतीत अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हा या सणाचा मुख्य उद्देश आहे. या दिवशी ग्रामीण भागामध्ये बैलांना सजवून त्यांच्या पायांना आणि शिंगांना रंगवून त्यांच्या अंगावरती नवीन झूल घालणे, कपाळावरती गोंडे अशा वेगवेगळ्या प्रकारची सजावट करून गावामध्ये मिरवणूक काढली जाते आणि ग्रामीण भागात त्यांची शर्यती घेतली जाते.
हा सण श्रावण महिन्यातील श्रावणी अमावस्या किंवा भाद्रपद महिन्यातील भाद्रपद अमावस्येला साजरा केला जातो.
हा सण ज्यांच्याकडे बैल आहे तेही साजरा करतात आणि ज्यांच्याकडे बैल नसतील ते चिखल मातीचे बैल विकत घेऊन स्वतः आपल्या घरात त्याची पूजा करून साजरा करतात. ग्रामीण भागात बैलपोळा म्हटलं की गोड पुरणपोळीचा नैवेद्य असतो. हा नैवेद्य अगोदर माझ्या बैलराजाला दिल्यानंतर बाकीच्यांना दिला जातो. तर राजा हो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा माहिती मिळवण्यासाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. राजा हो, नमस्कार. बैलपोळा या सणाच्या सर्वांना शुभेच्छा.